लग्नाची वरात एका धार्मिक स्थळाजवळून जाताना डीजे वाजण्यावरून वाद घातला. या दोन गटात हाणामारी झाली. ही घटना यवतमाळ जिल्ह्याच्या कळंब तालुक्यातील कात्री इथं घडली. या प्रकरणी परस्पर विरोधात कळंब पोलिसात गुन्हा दाखल केला आहे.
कळंब तालुक्यातील कात्री इथं आकाश मांजरे याच्या लग्नाची वरात एका धार्मिक स्थळावरून जात होती. दरम्यान तिथं डीजे वाजवण्यावरून दोन गटात वाद झाला. वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. या घटनेची माहिती कळंब पोलिसांना देण्यात आली. माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी गावात शांतता ठेवण्याचं आवाहन केलं. तसेच लग्न वऱ्हाडीतील 10 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय, तर दुसऱ्या गटातील 9 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. यावेळी दंगल नियंत्रण पथक तैनात करण्यात आले होते. गावात शांतता प्रस्थापित व्हावी यासाठी पोलिसांतर्फे गावात शांतता समितीची सभा घेण्यात आली. यावेळी गावकऱ्यांना शांतता आणि सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलं.